औढा नागनाथ तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना शिवसेना दलित आघाडी हिंगोली जिल्हा यांच्या वतीने निषेध निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याची चौकशी करून कारवाई करण्याबाबत शिवसेना हिंगोली जिल्हा दलित आघाडी अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख यांच्या वतीने निवेदन दिले.
उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर एका सनातनी पिसाट वृत्ती असलेल्या राकेश किशोर नामक एका वकिलाने त्यांच्यावर जो बूट फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हा अत्यंत जातीवादी हल्ला असून याची वृत्ती ही या SC समाजाप्रती, या अनुसूचित समाजाप्रती जी भावना आहे, ही भावना याच्यातून कळून येते. एवढंच नव्हे तर आज जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या ज्या मोबाईलवर याच्यावर पोस्ट पडल्या, त्या पोस्टमधून ज्या सनातनी धर्माच्या ज्या बौद्ध समाजावर एका उच्चपदस्थ सरन्यायाधीश न्यायाधीशावर हल्ला झाल्याचा तो निषेध नाही करून त्यांना ते निषेध न करता त्यांना ते साथ देण्याचं काम करतायत, ही अत्यंत निंदनीय घटना आहे. म्हणून आज सर्व आंबेडकरी जनता, सर्व मागासवर्गीय जनता न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हल्ल्याचा निषेध आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश किशोर नावाच्या व्यक्तींनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार अतिशय दुर्दैवी व असंवैधानिक व निंदनीय आहे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. देशाच्या सर्वोच्च न्याय संस्थेच्या प्रमुखावर अशा प्रकारचा अवमानकारक हल्ल्याचा प्रयत्न हा केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून तो भारतीय न्याय व्यवस्थेच्या प्रतिष्ठेवरचा गंभीर आघात आहे. अशा प्रकारे हल्ला करणे अवमानजनक कृत्य आहे. भारतीय नागरिक या घटनेचा देशभरातून निषेध व्यक्त करत आहेत. हा प्रकार कोणत्याही धर्माशी किंवा या असंवैधानिक मानसिकतेचा परिणाम आहे. न्यायसंस्थेचा सन्मान राखणे ही प्रत्येक भारतीयाची नैतिक जबाबदारी असताना समस्त औढा नागनाथ शहरातील नागरिकांच्या वतीने या घृणास्पद कृत्याचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. तसेच आरोपीवर कठोर कारवाई करावी असे सरकारने तक्रार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ठोस बळकट सुरक्षा व्यवस्था उपाययोजना करण्यात यावा अशा मागणीचं निवेदन औढा नागनाथ तहसीलचे तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देताना शिवसेना दलित आघाडी अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख सुमेध मुळे, औढा नागनाथ नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, सिद्धार्थ कुरे, ॲडव्होकेट स्वप्नील मुळे, राधिका चिंचोलीकर, प्रशांत मुळे, नारायण रणखांबे, नागेश गायकवाड, यशवंत साळवे, आशिष मुळे, अनिकेत मुळे, सौरभ मुळे, नारायण नागरे, विक्रम बनसोडे, सिद्धनाथ पुंडगे, अझर इनामदार, विलास मंडलिक, शिवसेना दलित आघाडी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
एका विकृत मानसिकतेच्या ब्राह्मणानं, राकेश तिवारी नावाच्या ब्राह्मणानं जे बूट फेकून मारलेला आहे, तो बूट ह्या एका व्यक्तीला मारलेला नसून इथल्या न्यायव्यवस्थेला, लोकशाहीला, संविधानाला तो बूट आम्हाला फेकून मारला. त्यामुळे प्रथमतः या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. आणि आज ब्राह्मण बूट फेकून मारण्याच्या मानसिकतेत का तयार झालेत? म्हणजे हिंसक एकेकाळी सोजवळ नावाचे ब्राह्मण असणारे, फार संस्कृतीचा आव्हानणारे ब्राह्मण आज हिंसक का बनले हे विचार करण्याची एक गरज आलेली आहे. आम्ही या गोष्टीला इतक्या सहजतेने घेत नाहीत. तर भूषण गवई यांची आई जी आहे त्यांनी RSSचा शतक महोत्सवी वर्षाचं निमंत्रण नाकारलं. त्यामुळं वैफल्यामध्ये जाऊन कदाचित या RSSच्या पिलावळीनं, ब्राह्मणाच्या पिलावळीनं हे कृत्य केलं असावं. आणि अशा प्रकारच्या घटना देशभरामध्ये अनेक घडलेल्या आहेत. ही एकमेव घटना नाही, अशा अनेक घटना आहेत. ब्राह्मणी व्यवस्था पिसाळलेली आहे. त्यांना संविधान आता नकोसं वाटायला लागलेलं आहे. पुन्हा पेशवाई आली पाहिजे, पुन्हा म्हणून राज आले पाहिजे, यासाठी त्यांची ही वाटचाल सुरू आहे. या सर्वच ब्राह्मणी व्यवस्थेचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो. जय भीम, जय भारत.